मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचं सोयाबीन अशा प्रकारे पिवळं पडलेलं आहे. पिवळं का पडलेलं आहे, 4-5 कारणं मी सगळ्यात अगोदर सांगतो. उपाययोजना काय करू शकता ते सुद्धा सांगतो. मित्रांनो, पिवळं पडण्याचे सगळ्यात महत्त्वाचं आत्ताचं कारण आहे तर ते म्हणजे पाण्याची कमतरतेमुळे सुद्धा तुमचं जे सोयाबीन पीक आहे तर ते पिवळं पडू शकतं. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे जे की सूक्ष्म अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे, ज्याच्यामध्ये झिंक आणि फेरस या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे सुद्धा तुमचं सोयाबीन पीक पिवळं पडू शकतं. तिसरं महत्त्वाचं कारण आहे, एक महिन्यापूर्वीच व्हिडिओ बनवला होता, जो की खोडामध्ये चक्री भुंग्याचा आपल्याला जे जास्तीत जास्त प्रादुर्भाव झाल्यामुळं चक्री भुंग्यामुळे सुद्धा तुमचं सोयाबीन पीक तिथं पिवळं पडू शकतं. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे पिवळे डाग तुमच्या सोयाबीन पिकावरती दिसत असेल तर याला येलो मोझॅक व्हायरस म्हणतात. व्हायरसमुळे सुद्धा तुमचं सोयाबीन पीक पिवळं पडू शकतं. मित्रांनो, या सगळ्या समस्यांमुळं तुमचं सोयाबीन पीक पिवळं पडलेलं आहे. आता तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे, व्हायरस आहे की सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आहे की खोडामध्ये चक्री भुंग्याचा प्रादुर्भाव झालेला आहे. जर तुमचा अशा प्रकारे प्रॉब्लेम असेल तर सगळ्यात अगोदर समजून घ्या, आपल्या यूट्यूब चॅनलवरती कृषिमित्र विशाल या चॅनलवरती सविस्तर व्हिडिओ सोयाबीन पीक पिवळं पडण्यासंदर्भात बनवलेला आहे. तो व्हिडिओ आजच जाऊन पहा.
एका प्लॉटवरती आलेलो आहे आणि.
धन्यवाद.